तो स्टिक आणले नाही का तुम्ही?
नाही, आणि मी दुकानाहून आलो.
ही काडी काढ ना एकदा.
बरणी आहे का म्हटलं?
भरणी कर बा.
ये इकडे व्हिडिओ घे.
जाय व्हिडिओ.
भरणी दे त्याला. भरणी पाहून दे मम्मी.
एक गाडी गिडी आहे का छोटी?
तो आणली नाही का तू स्टिक?
नाही, मोबाईल दाखव. आज मित्रांनो आपण अक्षय पाऊनमारे त्याच्या घरी आलेलो आहे आणि माझा भाऊच आहे, काकाच्या घरी आलो म्हणजे मी. आणि इथे एक बघू शकता बेबी स्पेक्टिकल cobra निघाला आहे.
भाई. <laughs>
ॲग्रेसिव्ह मित्रांनो, बघू शकता. वॉर्निंग देतोय फणा काढून की माझ्याजवळ येऊ नका, माझ्यापासून तुम्हाला धोका आहे, खतरा आहे. आणि काहीतरी खाल्लेलं आहे, बघू शकता तुम्ही. ब्लॅक कलरमध्ये इंडियन स्पेक्टिकल cobra, मराठीमध्ये भारतीय नाग. घेतली बरणी.
मम्मी.
न्यूरोटॉक्सिक वेनम असते याच्यामध्ये, विषारी साप. आणि असा फणा फक्त एकच काढतो नाग, दुसरा कोणता साप फणा काढत नाही. चिडल्यानंतर फणा काढतो. आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे स्टँड दिले त्याने.
पकड. हो, ते मोबाईल पकडू का मी?
राहू दे सध्या.
हा, तो स्टिक आणले नाही का तुम्ही?
नाही, आणि मी दुकानाहून आलो इकडून इकडेच.
मग दुकानात स्टिक असेल ना तुझी?
ठीक आहे मित्रांनो, आपण सापाला जास्त परेशान न करता पॅक करून घेऊयात. Baby Indian spectacle cobra black कलरमध्ये. आणि साप हा पुंगीवर नसतो डुलत तर हालचालीवर डुलतो, बघू शकता किती मोठं स्टँड दिलं बघू शकता मित्रांनो. उभा व्हिडिओ घे तुझ्या ह्याच्यात. बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर फणा आहे आणि स्टँड पण खूप छान दिलं मित्रांनो. जोपर्यंत आपण त्या समोरून हलणार नाही तोपर्यंत तो असाच फणा काढून बसून राहणार आणि वॉर्निंग देतो आपल्याला, बघू शकता.
ठीक आहे, रेस्क्यू करून घेऊयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनललासुद्धा subscribe करा. ठीक आहे, बघा अक्षय, हा पकडा, व्यवस्थित घ्या.
हां, आडवाच घेऊ ना.
आडवाच घ्या. येऊ का?
हां, ओके ओके.
नको जाता काय आहे का आपल्याकडे? पुठ्ठा वगैरे आहे का?
फुट्टा का?
मम्मीला मग
मम्मी, ते त्या पलीकडून ते बरोबर आहे, ते दिसते.
मोठं लागेल ना.
हम्म.
दोघ जण
कोणीकडे कोणीकडे?
नागाचं पिल्लू आहे ते तिकडेच कोपऱ्यात पाहिजे ना मग.
बाबा, कोणतं आहे रे माझे ओरिजिनल आहे काय?
नाग नाग.
माझे रात्री बी होतं काय करणं म्हणे, रात्री कुत्री बी लय डसू लागली मग.
म्हणूनच म्हणे राणी म्हणूनच खोदायला लागली. आणि त्या याच्यात घुसून ते आता बी त्याच्यातून बाहेर निघलं.
हो, रात्री कशात मग बरोबर आहे गड्या, याच्यातच राहिलं ते.
बापरे, पाय कसा करायला लागला तसा.
तुम्ही ऑफिसमधून आले का?
हा, मी ऑफिसमधून आलो.
ए आणि पाय नाही
तर मित्रांनो, हे आहेत माझे काका.
फडी तर खाली काढायला लागलं ते.
असंच आहे. पाय पाय, बापरे.
मस्त सुंदर असा आपण baby Indian spectacle cobra rescue केला आहे. विषारी साप, भारतीय नाग मराठीमध्ये. आणि ते बेबी कुत्र्याची पिल्ले पण आहेत छोटी छोटी.
असंच करत आहे मग काय.
हा,
मग मला काय वाटलं, राणी पण भोंगळं लागली म्हणून मी
ते रात्री बी भोकू लागली तरी मी येत होतो पण ते.
अजून डोळे पण नाही उघडले मित्रांनो, खूप लहान आहेत.
पाय कसं करायला लागलं ते भरणीर पण मारायला लागलं ते डंक. हा.
केलेला पाऊनमारे सरांच्या इथे काकाच्या घरी बेबी cobra.
छोटा असला तरी तेवढाच विषारी. भारतीय नाग, इंडियन स्पेक्टॅकल cobra. छोटे साप नॉर्मली जास्त ॲग्रेसिव्ह असतात. इकडे कर.
काडी काढ ना एकदा.
विषारी साप, न्यूरोटॉक्सिक वेनम, जी आपल्या शरीरातली जी नर्वस सिस्टम असते, मज्जासंस्था, तिच्यावर अटॅक करते याचं वेनम. म्हणजे माणसाला जे काही श्वास घ्यायला त्रास होणं आणि जी मज्जासंस्था आहे ती डॅमेज होते. ह्याच सीझनमध्ये अंड्यातून बाहेर निघालेलं पिल्लू. नॉर्मली जून जुलैमध्ये हे नागाचे पिल्लं जे आहेत ते अंड्यातून बाहेर निघतात. पण अंड्यातून निघाल्यावर सुद्धा तेवढंच विष त्याच्या दातामध्ये, म्हणजे जी काही त्याची वेनम सॅक जी असते त्याच्यामध्ये असतं. सुंदर साप.